श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. पांडवांनी भीष्म व द्रोणादिकांचे आशीर्वाद घेतले. युद्धाच्या दृष्टीने भीष्मांनी कुरुसेनेचे व धृष्टद्युम्नाने पांडवांच्या सैन्याची व्यूहरचना केली. वीरांनी आपापले शंख वाजविले. संग्राम सूचक भेरी वाजू लागल्या. योद्ध्यांच्या गगनभेदी गर्जनांनी अवघे ब्रह्मांड भयकंपित झाले. वीर आपापली आयुधे उगारून एकमेकावर धावून गेले. बघता बघता भयंकर युद्धाला तोंड फुटले. शस्त्रांचा खनखनाट, धुळीचे लोट, वीरांच्या किंकाळ्या, हत्तीचे चित्कार, अश्वांचे किंकाळणे, रथचक्रांचा घडघडाट, रणवाद्यांचा निनाद यांनी अवघा आसमंत व्यापून गेला. वीर वीरांशी, रथी रथींशी, घोडदळ पायदळाशी, पायदळ पायदळाशी लढू लागले. दुर्योधनादी सर्व कौरव भीमावर एकदम धावले. त्याने गदेच्या आघातानी त्यांना पळवून लावले. भीम आणि अर्जुन, सात्यकी आणि कृतवर्मा, बृहद्बल आणि अभिमन्यू, सहदेव आणि दुर्धर्ष, दुर्मुख आणि नकुल, शल्य आणि धर्म, द्रोण आणि धृष्टद्युम्न, अलंबुश आणि घटोत्कच अशा जोड्या एकमेकांना भिडल्या. बाणांनी आकाश मंडप झाकाळून गेला. शेकडो सैनिक धारातीर्थी पडले. अभिमन्यूने अपूर्व युद्ध केले. भीष्मांनीही अनेक पांडव वीरांना जखमी केले. विराट पुत्र श्वेत याने त्यांच्याशी तुंबळ युद्ध केले. भीष्मांनी त्याचा वध केला. पांडव सेनेचा प्रचंड संहार केला. संध्याकाळी युद्ध थांबले. भीष्मांचा पराक्रम पाहून धर्म चिंताग्रस्त झाला, पण कृष्णाने त्याला धीर दिला. दुसऱ्या दिवशी कौरवांनी मकरव्यूह तर पांडवांनी क्रौंचव्यूह रचला. अर्जुनाने भीष्मांना मूर्छित करून लक्षावधी कौरव सैनिक मारले.
भीमाने कलिंग राजा केतुमंत, चक्रवीर, भानुमंत, शतायू यांना ठार केले. तिसऱ्या दिवशी भीष्माने गरुड व्यूह आणि धृष्टद्युम्नाने अर्धचंद्राकार व्यूहरचना केली. सात्यकीने शकुनीला विरत करून पळवून लावले. भीम घटोत्कचाचे कौरव दलाचा प्रचंड निपात केला. अर्जुनाने भीष्मांशी तुंबळ युद्ध केले. त्यांच्याशी लढताना श्रीकृष्ण अर्जुनाचा रथ इतक्या चातुर्याने आणि चपलतेने सतत फिरत ठेवत होता की अर्जुन येणारा बाण भलतीकडे जात होते. तेव्हा भीष्म म्हणाले, श्रीकृष्णा, तू शस्त्र हातात धरणार नाहीस अशी प्रतिज्ञा केली आहेस, पण आज मी असा पराक्रम करीन की तुला प्रतिज्ञा मोडून हातात शस्त्र घेऊन माझ्यावर धावून यावंच लागेल. त्यांनी आवेशाने धनुष्याचा टणत्कार केला आणि प्रलयकाळच्या कृतांताप्रमाणे पांडव सेनेचा भयंकर संहार आरंभिला. ते कोणालाही आटपेनात. पांडवांच्या सैन्यात एकच हाहाकार माजला. सर्वत्र पळापळ झाली. ते पाहून अर्जुनाचे अवसान गळाले. तो मूर्छित होऊन पडला. आपल्या प्राणप्रिय सख्याची ती अगतिक अवस्था पाहून संतापलेल्या श्रीकृष्णाने रथातून खाली उडी घेतली आणि सुदर्शन चक्र हाती घेऊन तो भीष्मावर धावून गेला. ते दृश्य पाहून दोन्ही सेना संहाराच्या कल्पनेने गारठून गेले. कौरव मूर्छित पडले. सर्वत्र एकच हाहाकार उडाला. तेव्हा भीष्म हात जोडून म्हणाले, कृष्णा, मी माझी प्रतिज्ञा पूर्ण केली. आता तू माझा खुशाल वध कर. तुझ्या हातून मृत्यू म्हणजे साक्षात मोक्ष. मी आजन्म ब्रह्मचर्य व्रत धरले, त्याचे आज सार्थक कर. मला दुर्जनांच्या संगतीतून सोडव. तेवढ्यात अर्जुन सावध झाला. तो धावत कृष्णापाशी आला व म्हणाला, कृष्णा, पितामहांना मारू नकोस. आता मी लढाईत जराही कसूर करणार नाही. माझ्या हातून कौरवांचा संहार कर.
श्रीकृष्ण आणि अर्जुन पुन्हा रथारूढ झाले. श्रीकृष्णाज्ञेने सुदर्शन गुप्त झाले. तिसऱ्या दिवसाच्या युद्धात अर्जुनाने कौरवांच्या सेनेचा भयंकर नाश केला. चौथ्या दिवशी सर्पाकार व्यूहरचना करून दोन्हीकडील वीरांनी रण माजविले. अभिमन्यूने सोमदत्ताला जर्जर केले. धृष्टद्युम्नाने शल्य नामक कौरववीराला तर सात्यकीने शयमीनाला कंठस्नान घातले. भीमाने 25,000 हत्ती व 3,000 रथांचा विध्वंस केला. त्याचा आवेश पाहून दुर्योधन घाबरला. पाचव्या दिवशी कौरवांनी मकर व्यूह रचला. पांडवांनी शयन पक्षाच्या आकाराची व्यूहरचना केली. आपल्या सेनेचा संहार दुर्योधनास पहावेना. भीष्म त्याला म्हणाले, तू आमचे ऐकले नाहीस, आता भोग आपल्या कर्माची फळे. सर्वनाश टाळायचा असेल तर कृष्णाला शरण जा. पण त्या पाप्याने त्याचे ऐकले नाही. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.